या सर्व लाभार्थ्यांना त्यांचे लाभ कोणत्याही अडचणीशिवाय मिळावेत याची खात्री करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रीयवादी हेल्पलाईन नावाचा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे आणि तेच आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या ते चांद्यापासून बांद्यापर्यंत तमाम माझ्या बांधवांना माझ्या भगिनींना ते कळावं त्याकरताही तर प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे अनेकदा शासकीय योजना असतात परंतु त्या लोकांच्यापर्यंत पोचल्या जात नाही त्याचा जा लाभ ज्यांना मिळायला पाहिजे त्यांचा लाभ त्यांना मिळत नाही आणि त्या योजना उपलब्ध आहेत ना का नाही हे पण बऱ्याचदा माहिती नसतं पारंपरिक जाहिराती पद्धतींना मर्यादा असतात काही काय आपण जाहिरातबाजी मोठ्या प्रमाणावर करतो तिथंही पैसा खर्च करतो परंतु त्याच्यातले सगळेच बारकावे लाभार्थ्यांना समजतात अशातला भाग नाही बऱ्याचदा ते डोक्यावरून जातात आणि त्याच्यामुळं हा सगळा खटाटोप करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे एकंदरीतच अनेकदा आपल्याला माहिती आहे की आत्ता पण जे काही छोटी क्लिप दाखवली त्याच्यामध्ये आम्ही तंत्रज्ञानाचा वापर करून ही प्रक्रिया सोपी आणि अनु वापरकर्ता अनुकूल मोफत आणि जलद करीत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे महाराष्ट्रीय महाराष्ट्रीयवादी हेल्पलाईन यासाठीच खऱ्या अर्थाने बनवलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे हा नंबर पण तसा लक्षात राहण्यासारखा आहे नाईन एट सिक्स वन सेवन वन सेवन वन सेवन वन त्याच्या अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा नंबर तसा एकदा म्हणजे बाकीचे नंबर थोडेसे ऑड असतात हा लक्षात राहण्यासारखा एकदा दोनदा थोडासा पाठ करण्याचा प्रयत्न केला तर नाईन एट सिक्स वन सेवन वन सेवन वन सेवन वन अशा प्रकारचा हा नंबर आणि या कॉल या नंबरवर कॉल करण्याची गरज नाही फक्त आमच्या व्हॉट्सअप नंबरवर एक संदेश तुम्ही पाठवा या व्हॉट्सअप नंबरवर आणि एक स्वयंचलित चॅटबॉट तुम्हाला विचारेल की तुम्हाला इंग्रजी हिंदी आणि मराठी या तीन भाषांमध्ये तो मार्गदर्शन करेल तो तुम्हाला तुमच्या गरजानुसार मार्गदर्शक मदत किंवा तक्रारी नोंदवण्यात मदत करेल तसंच आम्हाला समजतं की प्रत्येकजण डिजिटलच्या दृष्ट्या साक्षर नसू शकतो किंवा हा क्रमांक वापरण्यात सक्षम देखील नसू शकतो अशा लोकांच्यासाठी मग अशी एक काही एक्झाम्पल दाखवलं की पक्ष कार्यकर्ते प्रत्येक घरात जाऊन मदत करतील याची खात्री आम्ही करणार आहोत आणि पुढील महिन्यात आम्ही प्रत्येक घरावर हेल्पलाईनचा क्रमांक असलेला स्टिकर लावण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला लाभ मिळण्यासाठी आणि मदत मिळण्यासाठी आवश्यक ती माहिती ह्याच्यातनं मिळाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा खात्री आणि विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या सा समोर सांगू इच्छितो हा उपक्रम लोकांना भ्रष्टाचाराच्या कोणत्याही समस्या तक्रार करण्यासाठी करण्याची संधी पण देतो ज्यामुळे पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित केली जाते हा एक अतिशय महत्वाचा उपक्रम आहे आणि म्हणून मी स्वतः राज्यात या पत्रकार परिषद हा उपक्रम सादर करतोय माझ्या कार्यालयात स्वतःच्या उपमुख्यमंत्री कार्यालयात एक समर्पित डेस्क स्थापन करण्यात आली आहे आणि जिथं मी राज्यभरातून ने येणाऱ्या प्रतिक्रियांचे दररोज संध्याकाळी पुनरावलोकन त्या ठिकाणी करणार आहोत राज्याला विभागामध्ये आणि मतदार संघामध्ये विभागला आहे जेणेकरून आमच्या अधिकारी समस्यांचं निराकरण वास्तविक वेळेमध्ये म्हणजे ठराविक वेळेमध्ये त्या ठिकाणी करतील आमचा प्रयत्न हा आहे की कमीत कमी, कमी चोवीस तासात आणि जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस तासाच्या आत तो आपल्याला कसा करता येईल त्याचं निराकरण आम्ही हेल्पलाईन क्रमांकाच्या सॉफ्ट लॉन्च केलाय जो तुम्हाला बसेस आणि आम्ही यात्रेच्या गाड्यांवर देखील दिसेल आमची जी यात्रा असते त्यात बसेस पण आहेत आणि काही कार पण आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला तो दिसेल कोणत्याही औपचारिक जाहिरातीशिवाय आम्हाला फक्त बारा दिवसात जवळपास साठ हजारहून अधिक चौकशा मिळाल्या आणि यापैकी साधारण दहा हजार समस्यांचं निराकरण करण्यात आलं आहे आणि उर्वरित समस्यांच्यावर आम्हाला लोकांचं काम चाललेलं आहे आजच्या जगात लोक आणि सरकार यांच्यातील संवाद थेट मोफत आणि वास्तविक वेळेत असणं खूप गरजेचं आणि महत्वाचं आहे असं आम्हा लोकांचं मत झालेलं आहे मी आणि अध्यक्ष श्री तटकरेजी या दृष्टीकोनात कानासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहोत आम्ही आमच्या आमदारांना आणि कार्यकर्त्यांना देखील त्याची संपूर्ण माहिती देतोय त्याला त्यांना त्याच्यामध्ये शिक्षित करण्याचा प्रयत्न करतोय ज्यांनी प्रत्येक घरात जाऊन या उपक्रमाचं पूर्ण समर्थन कारण कार्यक्षमतेने अंमलबजावणी करण्याचं काम त्याच्यामध्ये सोपवलेलं आहे